नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा गोंड्या कसा लाडाला आलाय. ए गोंड्या, अरे इकडं बघ की. बघा हे पिल्लू, पिल्ले इकडे ये. अरे थांब की मागं सर, उठ बिट. इकडं हे कोण आहे, हे कोण आहे, हे कोण आहे? कसं आहे, कसा लाडाला आलाय. अडीरकुल्या कोण आहे रे? कोण ये रे पिल्या, पिली ये, गोंड्याला मारवायचं ये. पिल्याची बसायची तयारी. आता गुरु गेले ते पुढं, तर चला जाऊया. ह्याला काय म्हणावं बघा, उन्हाचा तर उन्हाचा झोपायला लागलाय. चुरकी <laughs> गुंड, ओय गुंडे, गोंडा मारा गोंडा रे गोंडा. आता मारतोय मला कसा. कसं आहे मॅडम, कशा बसल्या ते. ए घ्या पाय, आज त्याचा मूड नाही मॅडम. हे बघा उठल्या लगेच. कसं आहे गोंड्या भाऊज, तू आगाव झालाय का पिल्या? झाला आगाव? येतं बघा, येतं बघायचं यायचं. हॅलो पिले मारा मारतोय. काय काय अरे काय पाहिजे काय, म्हणजे बाळाला सगळं कळतं. ए गोंड्या, दाढी आली का गोंड्याला? दाढी आली हो का, दाढी आली. कसं आहे, मस्ती असते. पिलू, ए पिल्या, ए ए ए, तुला मार पाहिजे का? अरे अडेरकले गेला माग.
कसं आहे तर तिथे शेरड गुरु. चला तर जाऊया आता पुढं. गोंड्यात चाललंय हो काही. कसं आहे? चला म्हणलं का डबरे असं मरती का का मरती? या गाव झाला आमचा पिल्याला. चला तर चला बघा व्हिडिओ. चल चल, जायचं का राहायचं इथंच? चला तर बघा व्हिडिओ आपला गोंड्याची आमच्या पिल्याची मस्ती कशी आहे. चल शेरटीला कळतं लगेच. चल बघा हे बघा, हे का, चल की त्याला नाही जायचं. तर चला बघा आपला व्हिडिओ, आमच्या पिल्ल्याची आणि गोंड्याची मस्ती. पळाले आता, पळाले. कसं आहे गुर गेली का पळते ती. तर बघू. धन्यवाद.